Hello friends, good morning, welcome back to my YouTube channel. तर आज सॅटर्डे आहे, आदित्यला आणि मला दोघांनाही सुट्टी आहे. तर आजचा फुल व्लॉग मी तुम्हाला दाखवणार आहे आणि ह्या व्लॉगमध्येच मी तुम्हाला आज मिसळची रेसिपी दाखवणार आहे. तसेच आपण लास्ट व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की एक गोष्ट म्हणजे आमची राहून गेली होती, की ती गोष्ट खूप दिवसापासून आम्हाला घ्यायची होती पण जमतच नव्हतं आम्हाला. तर ती गोष्टसुद्धा मी आज तुम्हाला दाखवते की नक्की काय येते. कामं वगैरे झाली सगळी, आदित्य पावसुद्धा घेऊन आलाय. आता मी मिसळ बनवायला रेडी करते.
कांदा, टोमॅटो, मटकी, बेसन आणि मिसळ मसाला आणि हे जे आहेत हे मसाले, याच्यामध्ये मी कांदा लसूण मसाला, धना पावडर, मटन मसाला, सांबर मसाला आणि हळद घेतली आहे. तसेच कढीपत्ता लागेल आपल्याला. एक पातेलं ठेवलं गरम करायला, त्याच्यामध्ये आता पहिल्यांदा आपण तेल ओतून घेऊया. तेल टाकून घ्यायचं भरपूर, जेवढं लागेल आपल्याला तरी जेवढे लागते तेवढं तेल वगैरे टाकून घ्यायचं. तेल टाकून घेतलं की याच्यामध्ये आपल्याला आता पहिल्यांदा जिरे टाकायचे. जिरे टाकलं, त्याच्यानंतर आता कढीपत्ता टाकून घेऊया. आता याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. कांदा मस्त परतला की लगेचच मग टोमॅटो टाकून घ्यायचे आणि टोमॅटोसुद्धा खूप छान परतून द्यायचे. टोमॅटो परतलेत, आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. तर जेवढे मसाले काढले होते मी तर ते सगळे मसाले मी आता येथे टाकून घेते. हा जो मिसळचा मसाला आहे हा पण मी टाकून घेतला. आता मिसळचा मसाला टाकल्यानंतर एकदा थोडंसं हलवून घेतलं आणि ते झाल्यानंतरच आपल्याला लगेच याच्यामध्ये मटकी टाकायची आहे. आणि मटकी मस्तपैकी आता परतून घ्यायची थोडीशी. मटकी थोडी परतली की त्याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन वगैरे आपल्याला तेल सुटतपर्यंत परतून घ्यायचं आणि लगेचच दूध टाकून घ्यायचं. दूध टाकलं की पुन्हा हे परतायचं आणि हे असं तेल सुटतपर्यंत परतू द्यायचं. हे आता मस्त परतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया.
छान तेल सुटलंय, मस्त तरीसुद्धा वर आलेली आहे. आता आपण जे पाणी गरम करायला ठेवलं होतं ते पाणी टाकून घेऊया. जेवढ्या प्रमाणात आपल्याला मिसळ पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं आणि गॅस फुल करून आपल्याला याला उकळी येऊ द्यायची पहिले. तर उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवरती मिसळ होऊ द्यायची, म्हणजे मिसळला छान तरी येईल.
आपली आता इथे रेडी झाली आहे. एक मिनिट तुम्हाला दाखवते. छान अशी मिसळ रेडी झाली आहे आपली. फक्त हे
बड़ा हरामी हो बेटा।
मिसळ रेडी झाली आहे. आता आम्ही खाऊन घेतो मस्त.
मजा आया.
दिवसभर वाट पाहून झाल्यानंतर आता 10 वाजता आपली वस्तू आलेली आहे फायनली घरामध्ये. सकाळी 9 वाजता जी वस्तू येणार होती तिला आता 10 वाजलेत रात्रीचे.
रुको जरा, सबर करो.
Please subscribe, share and like. Thank you.